नमस्कार, मी संभाजी सावंत, सेवानिवृत्त कृषी अधिकारी. आपण सध्या आहोत भांबर्डे या गावी. आपण सेंद्रिय पद्धतीने रताळी लागवड करीत आहोत. याच्यामध्ये गावरान पद्धतीचं हे रताळ्याची व्हरायटी आहे बदमापुरी. हे चार फुटाच्या सऱ्या सोडलेल्या आहेत आणि त्याच्यावरती आपण आता लागण करत आहोत. तुम्ही आता पाहताय व्हिडिओमध्ये. आपण शेतकऱ्यांना एक विनंती करू शकतो, आपण पिकू शकतो चांगलं, पण मार्केट करू शकत नाही. तर तुम्ही सेंद्रिय पद्धतीनं जर रताळी पिकवली तर त्याचं हमखास आपण मार्केटिंग करू शकतो किंवा विक्री आम्ही आमची संस्था करू शकते. तर किमान किमान ज्यांना या क्षेत्रात यायचं आहे त्यांनी आमच्या संस्थेशी संपर्क साधावा. आमचं लागणीपासून विक्रीपर्यंत पूर्ण मार्गदर्शन आमची संस्था करेल. धन्यवाद.